धुळ्यात निवडणूक अर्ज मागे घेण्याची वेळ संपायला अवघे तीन मिनिटं उरली होती. अधिकारी फाईल बंद करणार तेवढ्यात तिथे दोन नेते धावत आले आणि चित्रच पालटलं. धुळ्यात भाजपने चार जागांवर बिनविरोध विजयाचा गुलाल उधळलाय खरा, पण या गुलालाच्या मागे बंडखोरीची अशी आग लागली आहे की नेत्यांची झोप उडाली आहे. काय घडलं त्या शेवटच्या तीन मिनिटात आणि भाजपच्या बालेकिल्ल्यात कमळाचेच काटे कसे टोचू लागले? निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याचा दिवस म्हणजे राजकारणात सर्वात मोठा बाजार असतो. कोण थांबणार, कोण माघार घेणार आणि कोण बंड करणार हे याच दिवशी ठरतं. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्याच्या दिवशी असाच काहीसा थरार पाहायला मिळालाय. दिवसभरात तब्बल एकशे नव्याण्णव उमेदवारांनी आपापले अर्ज मागे घेतले. आता चौऱ्याहत्तर जागांसाठी तीनशे सोळा उमेदवार नशीब आजमावणार आहेत. वरकरणी पाहिलं तर भाजपसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांनी चार जागा बिनविरोध जिंकल्यात. पण थांबा, ही फक्त नाण्याची एक बाजू आहे, दुसरी बाजू खूप धक्कादायक आहे. भाजपच्या घरातच लागलेली आग आणि शिंदे सेनेच्या शेवटच्या तीन मिनिटाच्या फिल्डिंगची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात आहे. नेमकं काय आहे प्रकरण, चला सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सुरुवात करूया गुड न्यूजने. भाजपने या निवडणुकीत सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली होती. अर्ज माघारीच्या प्रक्रियेत भाजपने चार जागांवर बिनविरोध विजय मिळवला आहे. यात सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे प्रभाग सतरा मधून अमोल पावबा मासुळे. अमोल मासुळे यांच्या विरोधातील उमेदवारांनी माघार घेतल्याने त्यांचा विजय निश्चित झाला. त्यांच्यासोबत एकूण चार भाजप उमेदवार आता नगरसेवक म्हणून फिक्स झाले. निवडणूक प्रशासकीय सोपस्कार पूर्ण झाल्यावर अधिकृत घोषणा होईलच. एकूण आकडेवारी बघितली तर चौऱ्याहत्तर जागांसाठी आता तीनशे सोळा उमेदवार मैदानात आहे. म्हणजे सरासरी एका जागेसाठी चार ते पाच उमेदवार लढतायत. पण खरी गंमत आकडेवारीत नाही, तर त्या शेवटच्या काही क्षणांमध्ये आहे. आता वळूया त्या घटनेकडे ज्याची चर्चा धुळ्यात चौका चौकात सुरू आहे. प्रसंग होता शिंदे सेनेच्या एका महिला उमेदवाराचा. प्रभाग क्रमांक आठ इथून शिंदे सेनेच्या सोनाली सोनवणे यांनी अर्ज भरला होता. पण दुपारपर्यंत बातमी पसरली की त्या आणि त्यांचे पती प्रवीण सोनवणे अर्ज मागे घेण्यासाठी केंद्रावर येत आहे. दुपारचे दोन वाजून पंचावन्न मिनिटं झाली होती. माघार घेण्याची मुदत तीन वाजता संपणार होती. शिंदे सेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे आणि आनंद लोंढे यांना ही खबर लागली. ते थेट निवडणूक केंद्रावर पोहोचले. घड्याळात फक्त तीन मिनिटं बाकी होती. उमेदवार सोनाली सोनवणे तिथे पोहोचल्या होत्या, पण वाल्हे आणि लोंढे यांनी तिथेच त्यांना अडवलं. प्रश्नांचा भडेमार सुरू झाला. माघार काय घेताय, अडचण काय आहे, पक्षाचा आदेश आहे. विनवण्या आणि चर्चा सुरू असतानाच तीन वाजले. माघारीची वेळ संपली आणि या गोंधळात तांत्रिकदृष्ट्या सोनाली सोनवणे यांचा अर्ज मागे घेतला गेला नाही. म्हणजे आता त्या अधिकृत उमेदवार आहेत. याला म्हणतात राजकीय फिल्डिंग. तीन मिनिटाच्या उशिरामुळे शिंदे सेनेला आपला उमेदवार वाचवता आला.
एकीकडे चार जागा जिंकल्याचा आनंद तर दुसरीकडे बंडखोरीचं दुःख. भाजपची अवस्था सध्या हसू की रडू अशी झाली आहे. भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनीच पक्षाला असा काही दणका दिला आहे की वरिष्ठ नेते हवालदिल झाले. सर्वात मोठा धक्का बसला आहे प्रभाग सोळा मध्ये. थोडं सविस्तर सांगतो. सर्वप्रथम दीपक खोपडे, प्रभाग सोळा ड, भाजपचे जुने जाणते कार्यकर्ते, पण तिकीट न मिळाल्याने त्यांनी भाजपला रामराम ठोकला आणि थेट मित्रपक्ष असलेल्या शिंदे सेनेची उमेदवारी मिळवली. द्वितीय महामंडलेश्वर पार्वती जोगी, प्रभाग क्रमांक सोळा क, आध्यात्मिक क्षेत्रातील मोठा चेहरा, त्यांनीही भाजप सोडून शिंदे सेनेत प्रवेश केला. एकाच प्रभागात दोन बड्या नेत्यांनी भाजप सोडून शिंदे सेनेत जाणे हे भाजपसाठी धोक्याची घंटा आहे. बंडखोरी इथेच थांबली नाही. राजेंद्र सोनार, प्रभाग एक ड, यांनी तर थेट कट्टर विरोधक असलेल्या उद्धव सेनेची मशाल हाती घेतली आहे. भाजपच्या हक्काची मतं आता मशाल चिन्हावर जाण्याची दाट शक्यता आहे. तसंच अमित दुसाने, प्रभाग दोन, यांनी तिकीट नकारल्याने एकला चलोरेचा नारा दिलाय. त्यांनी कोणत्याही पक्षात न जाता अपक्ष म्हणून लढण्याचं ठरवलंय. समाधान शेलार यांचं प्रकरण तर अजून वेगळं. आधी भाजपमध्ये गेले, उमेदवारीची खात्री होती, पण यादीत नाव नाही येता क्षणाचाही विलंब न करता पुन्हा शिंदे सेनेत परतले. या आयाराम गयाराम संस्कृतीमुळे भाजपचं डॅमेज कंट्रोल सपशेल फेल गेलाय. तर मित्रांनो, या संपूर्ण चित्रावरून काय दिसतं? भाजपने चार जागा बिनविरोध जिंकून आघाडी नक्कीच घेतली आहे, पण मित्रपक्ष असलेल्या शिंदे सेनेचं भाजपचे बंडखोर उमेदवार आपल्या पक्षात घेतल्याने महायुतीत ऑल is वेल नाहीये हे स्पष्ट होतंय. निष्ठावंतांची नाराजी भाजपला किती महागात पडेल आणि शेवटच्या तीन मिनिटात वाचलेली शिंदे सेनेची उमेदवारी त्यांना विजय मिळवून देईल का, हे निकालाच्या दिवशी कळेलच. तुम्हाला काय वाटतं, बंडखोरांमुळे भाजपला धुळ्यात सत्ता गमवावी लागेल का आणि मित्र पक्षांनीच एकामेकांचे उमेदवार पळवणे योग्य आहे का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.